स्वर्गीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या आशीर्वादानं देशाचे नेते खासदार शरदचंद्रजी पवार साहेब, जिल्ह्याचे नेते खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील, माढा मतदारसंघाचे दमदार आमदार अभिजित आबा पाटील आणि विठ्ठल परिवाराचे नेते भगीरथदादा भालके यांच्या नेतृत्वाखाली विलास अप्पा भोसले यांच्या खंबीर साथीनं आणि रोपळे पंचायत समिती गणातील मतदारांच्या मतदानरूपी आशीर्वादानं सौभाग्यवती विजया विलास भोसले यांची पंढरपूर तालुका पंचायत समिती रोपळे गणाच्या सदस्यपदी भरघोस मतांनी निवडून आल्याबद्दल हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. तसेच रोपळे गणातील सर्व मतदारांचे मनःपूर्वक आभार, आभार, आभार. शुभेच्छुक आमदार अभिजित आबा पाटील, स्नेह परिवार, रोपळे बुद्रुक. शैक्षणिक क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवणाऱ्या दोन दिग्गज शिक्षकांचा आज राज्यस्तरावर गौरव करण्यात आला आहे. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर येथील अण्णाभाऊ साठे रंगमंचावर संजीवनी फाउंडेशन महाराष्ट्राच्या वतीनं कर्तृत्ववान व्यक्तींचा सन्मान सोहळा पार पडला. या सोहळ्यात श्री गणेश गणेश कनिष्ठ महाविद्यालयाचे डॉक्टर राजेंद्र नेवगे यांना महात्मा ज्योतिबा फुले ज्ञान गौरव तर प्राध्यापक जगन्नाथ आदटराव यांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लोकगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. विशेष म्हणजे डॉक्टर नेवगे यांनी आजवर पंचवीस राज्यस्तरीय आणि दहा राष्ट्रीय पुरस्कार मिळवले आहेत, तर प्राध्यापक आदटराव यांनी पाच राज्यस्तरीय पुरस्कारांवर आपली मोहर उमटवली आहे. या दिमाखदार सोहळ्याला माजी मंत्री बच्चू कडू, रविकांत तुपकर, पद्मश्री रघुवीर खेडकर आणि मृद व जलसंधारण विभागाचे सहसचिव हरिभाऊ गीते यांसारख्या दिग्गज मान्यवरांची उपस्थिती होती. या यशामुळे श्री गणेश शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर प्रकाश भांडवलदार आणि मुख्याध्यापक राजपाल पांडे यांनी दोघांचंही अभिनंदन केले असून त्यांच्यावर सर्व स्तरातून कौतुकांचा वर्षाव होत आहे. Shivshahi News प्रतिनिधी मनोज चव्हाण, छत्रपती संभाजीनगर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.